पुरुष बाहेर कामाला जाऊ शकतो, पण महिला फक्त घरीच असते. फक्त घर सांभाळणं आणि आपले मुलं बाळं सांभाळणं यातच त्या दडलेल्या असतात. त्यांना बाहेर काढायचं, त्यांना काहीतरी रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यायची आणि त्यांना त्यांचं स्वतःचं अस्तित्व काहीतरी वेगळं तयार व्हावं म्हणून मग मी महिलांनाच इथं कामाला बोलवते. पॅन्ट असेल तर त्या 500 रुपये रोज पाडते.
500 रुपये?
हो, कारण की पॅन्टचा नग पण तसंच आहे, 20 रुपयाला पॅन्ट असते. 30 पॅन्ट तर त्यांना दिवसभरात होतात. म्हणजे समजा जर आम्ही IT सेक्टरमधून जर काम केलं असतं, जॉब मिळाला असता, तर त्यात जेवढे पैसे भेटतात त्याच्यापेक्षा डबल इकडे मिळतात.
म्हणजे याच्यात तुम्ही दोघं एवढं उच्च शिक्षित असून समाधानी?
हो, आम्ही शाळेला वगैरे बरोबर होतो, कॉलेजला पण ना. त्यामुळे ते मला आवडले होते आणि त्यांची जिद्द, धडपड करण्याची, संघर्ष करतात चांगलं, तर म्हटलं मला चांगली साथ देतील या हिशोबाने मग होकार दिला होता.
नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण एका अशा ताईशी भेटणार आहोत ज्या ताईंनी डोंगर दऱ्यात खूप मोठा व्यवसाय उभा केला आणि याच डोंगर दऱ्यातून पूर्ण शहराला ते माल पुरवतात. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात चितळवेढे नावाच्या एका छोट्याशा खेडेगावात गीता सात्विक आरोटे या ताईंनी एक व्यवसाय सुरू केला, ज्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी स्वतःच्या पायावर उभा राहण्याचं काम केलं. स्वतःच्या पायावर उभा राहिल्या नाहीत तर गीता ताईंनी तब्बल 25 ते 30 महिलांच्या हाताला काम देऊन त्यांना सुद्धा त्यांच्या पायावर उभा करण्याचं काम केलं. आज आपण अशाच एका मॅन्युफॅक्चरिंग युनिटला भेट देण्यासाठी आलेलो आहोत, जे तुम्ही आपल्या पाठीमागं प्रीमाइसमध्ये पाहत आहात. अगदी 25 ते 30 महिला या जागेवर काम करतात. गीताताई स्वतः काम करतात आणि सगळे मॅनेजमेंट पाहतात. आपल्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण शाळेचे जे युनिफॉर्म आहेत या जागेवर प्रत्येक दिवशी जवळपास 500 पेक्षा अधिक युनिफॉर्म इथे शिवले जातात आणि संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याला पुरवले जातात. वेगवेगळ्या इंग्रजी माध्यम असेल, मराठी माध्यम असेल किंवा वेगवेगळ्या शाळांना इथून हे ड्रेस पुरवले जातात. आता आपण गीताताईकडे येऊया की त्यांचा हा युनिफॉर्मचा कारखाना कशा पद्धतीत चालतो, त्यांचं नियोजन कसं चालतं, त्यामध्ये किती प्रकार आहेत किंवा काय असं वगैरे वगैरे. आपल्याजवळ आहेत आता गीताताई सात्विक आरोटे, ज्या या प्रकल्पाच्या संचालिका आहेत. गीताताई, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे आपल्या माता भगिनी त्यांना परिचय सांगा तुमचा.
माझं नाव गीता सात्विक आरोटे. माझं शिक्षण एम कॉम झालेलं आहे. माझ्या लग्नाला आता 6 वर्ष पूर्ण होऊन गेलेले. तेव्हापासून मी या बिझनेसमध्ये कार्यरत आहे.
ताई, व्यवसाय सुरू करून किती दिवस झाले एक अंदाज?
माझ्या लग्नाच्या आधीपासूनचा व्यवसाय सुरू केलेला होता.
वर्षात सांगायचं म्हणलं तर?
वर्षात सांगायचं म्हणलं तरी 10-12 वर्ष झाले असतील.
12 वर्षापासून हा व्यवसाय चालू आहे. आपल्याला पूर्ण हा बिझनेस जो कंपनी आहे आपल्याला अगोदर समजून घ्यायचं की इथं काय काय चालतं म्हणून. आपण सुरुवात करूया ताई, अगोदर पूर्ण बिझनेस सांगूयात आपण प्रेक्षकांना की या जागेवर इथं तुम्ही आता काय काम करता या जागेवर?
हे फ्रॉकची कटिंग चालू आहे.
हा, म्हणजे शाळेच्या फ्रॉकची कटिंग चालू आहे.
शाळेची युनिफॉर्म.
अच्छा, आता एक साथ किती किती फ्रॉक कट करतात इथं तुम्ही?
ह्या 75 लेअर आहे.
75 लेअर आहेत या मशीनवर कट करायचे.
हो. हो.
Very good. इथं काय काम चालतं इथं?
इथं जे कटिंगला घेतो ना आपण ते आधी इथं लेअर टाकून हो, पॅटर्न टाकून ते कापड आथरलेलं असतं.
म्हणजे व्यवस्थित करून घ्यायचंय.
त्याच्यावर आपल्याला जेवढे लेअर पाहिजे, जेवढे पीस पाहिजे, कटिंग तिकडे होते.
अच्छा, आता इथं ह्याचं ॲक्युरेसी माप घेतलं जातं का या जागेवर?
हो, माप घेऊन पॅटर्न टाकून.
अच्छा, आता इथे एक मोटर दिसते आपल्या, त्या जागेवर काय केलं जातं?
तिकडे लेअर टाकल्यानंतर हे असं कट करायचं मशीन.
म्हणजे हे लेअर झाले हे तर कट दाखवा वेगळे डबल प्रेक्षकांना.
हो.
हे पुढचं ॲक्युरेसी मापच असतं म्हणायचं इथं.
मापच असतं ते.
हा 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 किती सुंदर, म्हणजे एवढा मोठा कारखाना आहे. हे पहा, एका सेकंदात किती तुमच्या लेअर असू द्या, असं या प्रमाणात या जागेवर कटिंग होती, त्या जागेवर ताई छोटे छोटे त्याला पट्टे चिटकून त्याला फायनल कट मारला जातो.
आणि हे लेअर 600-700 पर्यंत आथरतो आम्ही.
म्हणजे किती?
700.
म्हणजे एका 700 लेअर तरी कट करत हे.
हा. 999 म्हणजे 1000 लेअर कापू शकतो, पण आम्ही 700 पर्यंत.
ह्याच्यात तशी सेटिंग आहे.
हो, सेटिंग. मग ती कटिंग बायांमध्ये वाटली जाते, बायांना दिली जाते शिवायला. कोणाला शर्ट, कोणाला पॅन्ट, म्हणजे जसं पाहिजे असेल आपल्याला प्रोडक्ट तसं द्यायचं शिवायला.
असं काही आहे का की काही महिला शर्ट शिवतात, काही महिला पॅन्ट किंवा तुमच्या भाषेत लेगीज वगैरे काय म्हणतात ते शिवतात?
नाही, तसं काही नाही, जे मी काम देईन ते ती शिवते.
हे सगळं पूर्ण परफेक्ट आहे.
हो, पूर्ण येतं काम.
आता आता आपल्याकडे किती महिला आहेत ताई कामाला?
35.
35?
हो, त्यातल्या काही काही हजार शेताचे कामं चालू आहे त्याच्यामुळे.
हा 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 आता येत आहे काय शिवतात हे?
ते शर्ट शिवता, हा शर्टचा खिसा आहे.
खिसा.
हो.
हा. आणि पूर्ण ऑटोमॅटिक मशीन आहेत सगळ्या?
हो.
आता या मशीन आपण स्वतः प्रोव्हाइड केलेल्या आहेत का ह्या महिलांनी घेतलेल्या आहेत?
नाही, आपण स्वतः प्रोव्हाइड.
आपण फक्त महिलांनी यायचं आणि आता आपल्या कंपनीमध्ये किती प्रकारचे ड्रेस शिवले जातात?
हो, काम करायचं.
जसं ड्रेस कोड वेगवेगळे आहेत असे?
शाळेंचे युनिफॉर्म सगळे.
म्हणजे प्रत्येक शाळेंचे जसे जसे मागणी असेल अशा पद्धतीत आपण
टॉप वगैरे पण शिवले जातात. काही शाळेला पंजाबी वगैरे असतात, काही पंजाबीवरती कोट वगैरे असतो, ब्लेझर वगैरे, ते पण शिवतात.
आपण सगळे हे करू शकतो.
हो.
आता एका दिवसात किती प्रोडक्शन होतं एक अंदाज?
400 ते 450.
अच्छा,
म्हणजे शर्ट जास्त होता, पॅन्ट जास्त होता, फ्रॉक कमी होता, त्यांना जास्त काम असतं ना असं.
म्हणजे फ्रॉकवर आणि ह्याच्यावर म्हणजे
त्या प्रत्येक याच्यावर नगावरती डिपेंड.
हा, आता हे शाळेचे जे ऑर्डर आहेत, जसं आपण शाळेचे ड्रेस शिवतो, आपण ड्रेस कोड शिवतो, तर ह्या कोणत्या कोणत्या तालुक्यातून आणि कशा कशा पद्धतीत येतात ह्या?
हे अकोले तालुक्यातलं पण जास्त काम असतं. आता ह्या वर्षीपासून सिन्नर, जुन्नर, संगमनेरचं पण थोडंसं असतं.
म्हणजे तालुक्याच्या आता बाहेर प्रवेश केला तुम्ही.
हो.
आतापर्यंत साधारणतः किती शाळेच्या ऑर्डर आलेल्या आहेत आपल्याकडे? म्हणजे जसं की किती शाळेचं काम केलं तुम्ही मागच्या 10 वर्षात, जसं तुम्हाला शाळा जॉईन झालेल्या आहेत असं?
अकोले तालुका संपूर्ण फक्त 10% सोडतात.
संपूर्ण गीताताईंनी आतापर्यंत अकोले तालुक्यातील जवळपास 90% शाळांचं काम यांच्याकडं आहे आणि आता जुन्नर, सिन्नर आता आणि संगमनेर, आता यांनी अहिल्यानगरकर प्रवेश केलेला आहे. म्हणजे प्रत्येक तालुक्यात त्यांचं काम आता वाढलेलं आहे. हे पहा, एवढ्या मशिनरी आहेत की या 30 महिलांना स्वतः यांनी मशीन घेऊन दिलेले आहेत आणि हे या पद्धतीत इथं काम चालतं. आता ताई एक साधा एक प्रश्न विचारणार आहे मी की आता तुम्ही तिथून कट करून दिलं महिलांना, तुम्ही शिवण्यासाठी सांगितलं, आता या जागेवर जे आपण काम बघतो या जागेवर कोणतं काम चालतं इथं?
इथं काजा बटनाच्या खुणा वगैरे करतात, मग ते काजा बटनाचं मशीन तिकडे आहे.
हा, म्हणजे इथं फक्त खुणा करायच्या, त्याला म्हणजे कुठं तुम्हाला गुंडी लावायची. ह्या सर्व महिलांचं मॅनेजमेंट करताना कसरत नाही का तुमची? म्हणजे कसं कसं मॅनेज होतंय?
घरी मम्मी असल्यामुळे जास्तीत जास्त सपोर्ट त्यांच्यामुळे भेटतो, कारण की घरातलं त्यांनी काही काम केल्यामुळे मी इकडे पूर्ण फ्री असते.
हा हा म्हणजे घरचं काम ते करतात, तुम्ही इकडे काम करतात.
आणि त्यांचं तिकडचं आवरल्यानंतर त्या मला इथे मदत करू लागतात. आम्ही दोघी मिळून सगळं काही करतो.
आता एक गोष्ट आहे ताई की ह्याचे जी साईज आहेत, जसं की काही मुलगा लहान असेल, मुलगी मोठी असेल, अगदी पहिलीपासून ते अगदी 10वीपर्यंत समथिंग, तर ह्याचे माप कसं घेतात का अंदाजे शिवले जातात कोडवर?
नाही, पॅटर्न काढलेले असतात ना, मग त्याच्यानुसार ते जास्त शिवायचे. शाळेवरती नेल्यावरती मुलांना जो बसतो तो द्यायचा, जे उरतील ते परत वापस आणायचे.
मग आता त्याच्यात तर वेस्टेज जात नाहीत का मग आपण जर वापस आलेले?
नाही, ते शाळा आहे भरपूर.
हा, म्हणजे या शाळेत जे 1 नंबर 2 नंबर असे ड्रेस असतील, उरलेले मग दुसऱ्या शाळेला,
दुसऱ्या शाळेत परत वापरता येत.
शाळा कपडा शाळा आपल्याला देते का तुम्ही खरेदी करता?
नाही, आम्ही खरेदी करतो.
आता स्टॉक बल्क कुठून खरेदी करता?
भिलवाड्यामधून वगैरे, भिडे, भिलवाडा, भिवंडी वगैरे, भिलवाडा,
कुठं? भिवंडी, भिलवाडा वगैरे तिथून सर्व स्टॉक. आता भरपूर असे मॅन्युफॅक्चर आहेत की ड्रेस बनवतात, त्यांच्यात तर तुमच्यात फरक काय? तुमचा पॅटर्न काही वेगळा आहे का?
हा पॅटर्न आहे ना, आम्ही स्वतः बनवलेला आहे. बाहेरचा पॅटर्न असा नसतो. मी दाखवते एक उदाहरण.
हा असा पॅटर्न बाहेर कुठंच भेटत नाही.
हां हां
हा आम्ही स्वतः बनवलेला आहे आणि त्याप्रमाणे शाळांना युनिफॉर्म देतो.
हा, म्हणजे काहीतरी वेगळेपण आहे याच्यात. म्हणजे ड्रेसवरच हे कळतं की आपल्या कंपनीत हा ड्रेस तयार झाला.
बाहेरच्या पॅटर्नला चैन असते पाठीमागून, ती चैन फेल वगैरे पण होण्याची शक्यता असते. तर इथं पाठीमागे चैन वगैरे काहीच नाही, इथं बटन लावले जातात. ते बटन जरी तुटले तर आपण म्हणजे जे घरी पालक असतात ते स्वतः बटन लावू शकता, म्हणून हा पॅटर्न आम्ही असं बनवलेला आहे.
हा, आता ह्याच्यामध्ये नंबरवर असतं का हे, का तुम्ही शाळेत जाऊन त्याचे माप घेता? त्याचं पॅरामीटर कसे तुमचे?
नाही, नंबरवर पण असतं आणि कधी कधी शाळेत जाऊन पण माप घेतले जातात.
हा, म्हणजे एखाद्या शाळेची जर मागणी असेल तर शाळेत जायची, त्यांची माप घ्यायची आणि त्याच्यानंतर हा, आता असं काही आहे का किंवा लहान मुलापासून अगदी मोठ्या मुलापर्यंत किंवा त्यांचे वेगवेगळे फॉर्मॅटमध्ये शिवावं लागते का तुमच्या नंबरवर ठरलेलं असतं?
बनवायचं. नाही, आम्ही नंबर ठरवलेले असतात पॅटर्ननुसार, त्यानुसार ते ठरवले जातात. म्हणजे समजा पहिलीचा मुलगा आहे तर त्याला 18 नंबरचा शर्ट बसतो आणि समजा एखादा अर्धा मुलगा असतो मोठा पहिलीला पण, मग त्याला पुढच्या मापाचा शर्ट देऊन टाकायचं, जसा बसेल तसा.
असं अगदी पहिलीपासून कितवीच्या विद्यार्थ्यापर्यंत तुम्ही हे ड्रेस कोड देता?
10वी पर्यंत असतो.
पहिली ते 10वी?
हो, म्हणजे काही शाळांना असते पहिली ते 7वी, पहिली ते चौथी, पण काही हायस्कूलला पण आम्ही देतो, आश्रम शाळेला पण आम्ही कपडे दिलेले.
अच्छा, म्हणजे पूर्ण जे जिथं जिथं ड्रेस कोड आहे तिथे तिथं आपण पूर्ण कव्हर केलेलं आहे. ताईंचा हा व्यवसाय म्हणजे एक गोष्ट बारीक बघण्यासारखी की ताईंनी या पॅटर्नवर एवढं काम केलंय की ड्रेस शिवणाऱ्या भरपूर काही कंपन्या असतील, युनिट असतील, परंतु ह्यांनी एवढं वेगळेपण आहे की पहा की तुम्ही हे जे जॅकेटसारखं त्यांनी लुक दिलाय त्याला पाठीमागून होऊ शकतं चेन स्लिप होण्याचे चान्स आहेत, ते नाही, चेन कॅन्सल केली त्यांनी. तुम्हाला जर बेल्ट घालायची बेल्टची सुद्धा व्यवस्था आहे आणि सर्वात महत्त्वाचं गुंड्या आहेत, आपण जे की कधी आपण घरी गुंड्या लावू शकतो, कुठलेही जरी पालक असतील त्याला गुंड्या लावू शकतात. तुम्हाला कसं कळतं की हे किती नंबरला आणि कुठल्या मशीनवर द्यायचं आहे ती?
याच्यावर नंबर लिहिलेला असतो, आम्ही ते आम्हाला ओळखू यावासाठी त्याच्यावर नंबर टाकलेले असतात.
हां हां हां
10 नंबरची फ्रॉक, 11 नंबरची फ्रॉक, 12 नंबरची फ्रॉक.
हां हां
आता याच्यावरती 12 नंबर आहे, म्हणजे ही तिसरी ते चौथीच्या मुलाची फ्रॉक, मुलीची फ्रॉक आहे, हे आम्हाला समजून जातं.
हां
आणि ज्या महिलेची कटिंग संपली असेल तिला ती कटिंग द्यायची, म्हणजे त्यांना पण काम भेटलं पाहिजे आणि त्या थांबायला नकोय असं.
हां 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 हां, म्हणजे हे काम करताना कुणीच थांबत नाही.
नाही.
आता हे जी लेअर टाकणं चालू आहे, ह्या लेअर बद्दल सांगा की ह्या दोन महिला फक्त लेअरच काम करतात.
हो.
अच्छा, आता एका वेळी किती लेअर टाकू शकतो आपण ताई?
ह्या त्यांना आता 150 टाकायला सांगितलंय, कारण तेवढं माप आहे ना त्याच्यामुळे.
150? हां, 150 आता तुम्ही दाखवले पूर्ण 150 कट करायचे, त्या तुमच्याकडे येतात.
हो. हां.
हां, आता तुम्ही हे जी कट केलंय, आता हे कोणत्या मशीनवर देणार तुम्ही एकदा ते, म्हणजे तुमच्या लक्षात आहे कोणत्या मशीनवर देणार म्हणून?
हा 20 नंबरच्या, म्हणजे हे शर्टचे खिसे, हा 20 नंबरचा शर्टचा खिसा आहे.
हां हां,
20 नंबर त्या सोनाली काकीकडे, 2 नंबर त्यांच्या.
सोनाली काकीकडे.
हो.
हां,
हा 19चा खिसा आहे, हा 20चा खिसा आहे, 21, 22 आणि 23चे खिसे कापायचे आहेत.
इथून कट केले की तुम्हाला माहिती कोणत्या ताईकडे दिलेलं आहे?
कोणाला काय दिलेलं ते मला माहित असतं. <laughs>
म्हणजे किती ॲक्युरेसी त्यांना. आणि विशेष म्हणजे स्वतः ताई कट करते. आता आधुनिकता आहे, मशीन पूर्ण हायटेक आहेत, ज्यांना की महिलांना त्रास कमी होईल त्यात, परंतु <clears throat> ते त्यांना कमी वेळेत त्यांना जास्त ड्रेस शिवता येतील. आता ताई आपण एकदा
आणि हे कटिंगचं हे मोठं मशीन आहे.
हा, हे या मशीन बद्दल काय?
जेव्हा हे मशीन चालत नाही तेव्हा त्या मशीनने कटिंग केली जाते.
म्हणजे जे कमी जर लेअर असतील तर या मशीनवर.
तर हे
आणि या मशीनमध्ये आपण किती लेअर कट करू शकतो?
1001.
1000 त्या मशीन सारखं.
हो.
टायमिंग कसा आहे आपला इथला?
सकाळी 9 वाजता बाया येतात, कोणी 9ला येतं, कोणी 9:30ला येतं, जसं त्यांचं आवरेल तसं.
9.
कारण की हे पीस अंगावर असतात, त्यांच्या अंगावर शिवायला दिलेले असतात, त्यांच्या मनाने त्यांना किती शिवायचे का.
हा, एक साधारणतः आपल्याकडे आता 25-30 महिला आहेत. या 30 महिलांच्या हाताला काम देताना काय संकल्पना होती की तुम्ही येतात, पुरुषांनाही तुम्ही इथं बोलू शकत होतात, महिलांनाच का बोलवलं तुम्ही? सर्व महिला दिसतात इथं, काय रिझन होतं?
पुरुष बाहेर कामाला जाऊ शकतो, पण महिला फक्त घरीच असते. फक्त घर सांभाळणं आणि आपले मुलं बाळं सांभाळणं यातच त्या दडलेल्या असतात. त्यांना बाहेर काढायचं, त्यांना काहीतरी रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यायची आणि त्यांना त्यांचं स्वतःचं अस्तित्व काहीतरी वेगळं तयार व्हावं म्हणून मग मी महिलांनाच इथं कामाला बोलवते.
आता ताई, <clears throat> आता इथं आपण जे महिला बघतो की एक एक महिलांना साधारणतः किती ड्रेस शिवतात महिला एक जर ठरवलं तर?
शर्ट 30 होतात, पॅन्ट 30 होतात, फ्रॉक असेल तर 25 होतात.
अच्छा,
म्हणजे जसं काम असेल तसं. टॉप 25 होतात दिवसभर.
ॲव्हरेज किती रोजंदारी म्हणजे किती हजेरी पडत असेल त्यांना एक अंदाज?
पॅन्ट असेल तर त्या 500 रुपये रोज पाडते.
500 रुपये.
हो, कारण की पॅन्टचा नग पण तसंच आहे, 20 रुपयाला पॅन्ट असते, 30 पॅन्ट तर त्यांना दिवसभरात होतात.
हा, ॲव्हरेज 400-500 तुम्हाला.
आणि फ्रॉक वगैरे असेल तर 300 350.
अच्छा, म्हणजे 300 पासून 500 550 पर्यंत ॲव्हरेज त्यांना. काय घेता एका खेड्यागावात राहून 300 ते 500. आणि तुमचा दृष्टिकोन खूप आवडला की तुम्ही महिलांना ज्या पद्धतीत पायावर उभा केलं ते तुमचं अगदी कौतुक आहे. आणि महाराष्ट्रातील सर्व प्रेक्षकांच्या वतीने सुद्धा ताईंचं कौतुक केलं पाहिजे की ताईंनी तब्बल 30 महिलांना काम दिलेलं आहे आणि हे युनिट या जागेवर चालवतात. ताई, आता जसं एप्रिल मे जून असेल याच्यामध्ये, जून जुलै याच्यामध्ये शाळेचे ड्रेस कोड चालू असते, परंतु या 4 महिन्याच्या व्यतिरिक्त एवढी कंपनी सांभाळायची म्हणजे मग हे कसं मॅनेज होतं? मग एरवी काम काय असतं?
वर्षभर हेच काम चालू असतं, पण हो, पण बाहेरच्या काही थोड्याशा बायका असतात त्या पिशवी कटिंग वगैरे, पिशवी पण शिवतो ना आम्ही त्या.
युनिफॉर्मच. पिशव्या कशा पिशव्या असतात?
हो, पिशवी,
म्हणजे पिशव्या कोणत्या, कशा प्रकारच्या पिशव्या?
ते पीपी बॅग नाही का?
PP bag.
हो, त्या पण आम्ही बनवतो इतर वेळेस. मग तेव्हा त्या बाहेरच्या बायका दुसऱ्या असतात गावात.
हा, म्हणजे <clears throat> त्या पीपी बॅग शिवण्यासाठी महिला ते वेगळ्याच आहेत.
हो
ह्या महिलांना वर्षभर हेच काम चालतं युनिफॉर्मचं.
हो हो.
आणि आम्ही स्वतः एकही दिवस सुट्टी देत नाही त्यांना. फक्त त्यांना जेव्हा गरज असते महिन्यातून दोनदा वगैरे त्या सुट्टी घेतात, लई काही गरज असली.
म्हणजे सुट्टीच नाही?
सुट्टीच नसते.
आता एक खाजगी प्रश्न आहे, एवढी सुगरण बायको मिळाली, कसं बघता?
तसं तर आता जो ट्रेंड चालू आहे की ह्या ट्रेंडमध्ये मला फक्त फ्लॅट पाहिजे, चांगली नोकरी पाहिजे आणि ऐशो आरामामध्ये मला शहरामध्ये कुठंतरी चांगल्या नोकरीवाला नवरा पाहिजे, हा जो ट्रेंड चालू आहे की ह्या ट्रेंडला आम्ही कुठंतरी फाटा देत आम्ही थोडं जिद्दीने हा व्यवसाय पुढे नेत आहोत. ही जबाबदारी नाकारता येत नाही आणि कुठंतरी ह्या सगळा सेटअप सांभाळायचा आहे, ह्या महिलांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे, चांगले गणवेशाचा पुरवठा करायचा आहे. ही सगळी जबाबदारी अंगावरती पेलत असताना ती ॲटोमॅटिकच माझ्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून आणि ती ॲटोमॅटिकच सक्षम झालेली आहे.
हां ताई, माफ करा की मला थोडी एक चुणूक लागली होती, मला एक कळलं होतं मला काय विचारायचे, त्यांच्या लक्षात आलं. तुमचा प्रेमविवाह आहे, बरोबर आहे. तुम्ही या चितळवेढेसारख्या खेड्यातल्या सात्विक सरांना का पाहिलं? म्हणजे कसं काय बघता तुमच्या आयुष्याकडे, कसं बघता तुम्ही?
नाही, आम्ही शाळेला वगैरे बरोबर होतो कॉलेजला पण ना, त्यामुळे ते मला आवडले होते आणि त्यांची जिद्द, धडपड करण्याची, संघर्ष करतात चांगलं, म्हटलं मला चांगली साथ देतील या हिशोबाने मग होकार दिला होता.
शेवटचा प्रश्न आहे जो की सगळ्या उद्योजकांना पडत असतो. तुमचं एम कॉम झालंय, साहेबाचं इंजिनिअरिंग झालंय, मग एवढं मोठं जी कंपनी उभा केली त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नाबद्दल काय सांगाल? उत्पन्नाचं कसं काय?
आम्ही दोघांनी जरी जॉब केला असता कुठं बाहेर जाऊन, त्यातून जेवढे पैसे भेटले असे निश्चितच त्यातून आता आम्ही जो हा व्यवसाय करतो यातून ते डबल पैसे भेटतात. म्हणजे समजा जर आम्ही IT सेक्टरमधून जर काम केलं असतं, जॉब मिळाला असता, तर त्यात जेवढे पैसे भेटतात त्याच्यापेक्षा डबल इकडे मिळतात.
म्हणजे याच्यात तुम्ही दोघं एवढं उच्च शिक्षित असून समाधानी.
हो.
ही जोड आहे गीताताई सात्विक आरोटे. अकोलेपासून काही अगदी एक 15-20 किलोमीटरवर चितळवेढे नावाचे जे छोटंसं खेडेगाव आहे, एवढं मोठं एम्पायर उभा केलं, एवढी मोठी कंपनी उभा केली आणि आज व्यवसायाच्या त्या यशाच्या सर्वोच्च शिखरावर आहेत. आर्थिक, मानसिक, शारीरिक संपन्नतेने हा व्यवसाय करतात, समाधानी आहेत आणि त्यांचं विश्व त्यांनी तयार केले. या जोडींचं ही जी व्यावसायिक प्रवास आहे तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू अशाच एका यशस्वी जोड्याबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.